चांगदेवांनी बारा वर्षे तपश्चर्या इथं केली. पाताळात जाण्याचा मार्ग पाताळात जाण्याचा मार्ग म्हणजे आतमध्ये सोपान काकांना समाधी घ्यायला इथं परवानगी मिळाली. देव पाताळात जाणार आणि जाताना पालखी हलकी लागायची, असं ही कहाणी आहे इथली.
ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहप्रवासी मिलिंद भोसले तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोक हजारो लाखो रुपये खर्च करून परदेशी वारी करतात आणि तिकडे जाऊन ते काय पाहतात? चकाचक रस्ते, मॉल आणि उंच उंच इमारती. खरंच एवढे पैसे करून तिकडे त्यांना ते सौंदर्य पाहायला मिळतं का? माझ्या मते नाही. जर तुम्हाला खरं सौंदर्य पाहायचं असेल तर आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या आजूबाजूला ते पाहायला मिळतं. ते म्हणजे गडकिल्ल्यांच्या स्वरूपात, तसेच जुनी मंदिरं, जुने राजवाडे यांच्या स्वरूपात तुम्हाला काडीचाही पैसा खर्च न करता असं सौंदर्य पाहायला मिळतं. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वीचं सौंदर्य आपल्या भारतामध्ये ठिकठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. फक्त तुमची नजर तशी पाहिजे. आज आपण येऊन पोहोचलेलो आहे पुण्याजवळ असलेल्या नारायणपूर या गावी. या नारायणपूर गावाच्या मध्यभागी दत्ताचं एक मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूलाच म्हणजे लगतच एक मंदिर आहे. ते मंदिर म्हणजे नारायणेश्वर मंदिर. हे मंदिर सुमारे बाराशे वर्ष जुनं आहे. यादवकालीन मंदिर हे तुम्हाला आज या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे. हे नारायणपूरचं जुनं नाव पूर असं होतं आणि ह्या पूर गावाच्या बाजूला तुम्हाला वज्रगड तसेच पुरंदर किल्ला पाहायला मिळतो. हाच पुरंदर किल्ला ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला त्यामुळं हा पुरंदर किल्ला पावन झालेला आहे. तसेच मुरारबाजी यांनी जो पराक्रम केला हा आपल्याला माहीतच असे असेल. अशा ह्या ऐतिहासिक किल्ल्यांच्या पायथ्याशी वसलेलं हे पूर म्हणजे नारायणपूर गाव आणि या नारायणपूर गावामध्येच हे नारायणेश्वराचं मंदिर ऊन, वारा, पाऊस यांचे अहोरात्र सामना करत उभा आहे. सध्या या मंदिराची थोडी पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु पूर्ण हे बांधकाम अजूनही थोड्याफार प्रमाणात शाबूत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तसा हा परिसर म्हणजे ऐतिहासिक आणि प्राचीन असाच आहे. आजूबाजूला गड किल्ले, इथूनच तुम्हाला सासवड गाव पण दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. हे सांप्रदायिक शहर म्हणजे सासवड आणि इथेच असलेला हा पुरंदर किल्ला आणि वज्रगड किल्ला यांच्या कुशीमध्ये वसलेलं हे पूर म्हणजे नारायणपूर. तुम्ही जर पुणे बेंगलोर हायवेने आल्यानंतर कापूरवळजवळ तुम्हाला डावीकडे वळायचं आहे. तिथून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर हे नारायणपूर गाव आहे आणि ह्या नारायणपूर गावाच्या बरोबर मध्यावर हे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला हे छोटं प्रवेशद्वार पाहायला मिळतं आणि सभोवती चारही बाजूनी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. जवळजवळ सात ते आठ फुटाची तटबंदी इथे आहे आणि हा उजवीकडे दीपस्तंभ पाहायला मिळतोय आणि ह्या दीपस्तंभावर काही शिल्प कोरलेली आहेत. बहुधा ही शरभ शिल्प आहेत आणि त्याच्या बाजूलाच हे वडाचं असं भव्य झाड पाहायला मिळतं आणि हा भव्य असा मंदिराचा परिसर इथं आपल्याला पाहायला मिळतोय. मंदिर हे भारतीय संस्कृतीचा प्राण आहे, आत्मा आहे. ही अशी एक संस्था आहे जी सामाजिक ऐक्याचं काम करत आलेली आहे. मंदिरात जाण्यासाठी तुमचं मन हे अनुकूल पाहिजे आणि मंदिरात जाताना तुम्ही हातामध्ये पान, फूल, शक्य असेल तर फळ आणि जर काही शक्य नसेल तर कमीत कमी पाणी बरोबर घेऊन जाणे. मंदिरं ही जवळजवळ सारखी असतात. तुम्ही जर बाहेरून पाहिलं त्यांची रचना ही जवळजवळ सारखीच असते, परंतु ते मंदिर नक्की कुठल्या देवाचं आहे हे कसं कळणार? तर त्यासाठी तुम्ही ज्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर कुठली शिल्प आहेत तर आणि मंदिराच्या बाह्यभिंतीवर कुठली शिल्प आहेत त्यावरून कळतं की हे मंदिर कोणत्या देवाचं आहे, म्हणजे विष्णूचं आहे, महादेवाचं आहे किंवा लक्ष्मीचं आहे. तर मंदिर पाहताना प्रथमतः त्याचं बाह्यरूप पाहावं आणि मग अंतर्रूप पाहावं. हे मंदिर इतर मंदिरापेक्षा वेगळं कसं काय, तर त्यामध्ये असलेलं त्याचं प्रवेशद्वार, हे प्रवेशद्वार पश्चिमाभिमुख आहे, म्हणजे ह्या मंदिराचं प्रवेशद्वार हे पश्चिम दिशेला आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर शंकराच्या, महादेवाच्या प्रत्येक मंदिराचं प्रवेशद्वार हे पूर्वेकडेच असतं, परंतु ह्या मंदिराचं हे वेगळेपण आहे की हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे, म्हणजे त्याचं मुख पश्चिमेकडे आहे. आणि ह्या मंदिराच्या पाठीमागे आपल्याला हे हा इथे पुष्करणी तलाव पाहायला मिळतो. हा पुष्करणी तलाव मंदिराच्या बरोबर पाठीमागे आहे. जवळजवळ पन्नास फूट रुंद आणि पन्नास फूट लांब असा हा पुष्करणी तलाव आहे. आता ह्या तलावाचा काय उपयोग केला जायचा? या तलावाचा उपयोग ह्या मंदिरासाठी जलाभिषेक किंवा पाण्यासाठी केला जायचा. परंतु हे मंदिर पश्चिमाभिमुख असल्यामुळे तुम्ही उंबरा ओलांडून पश्चिमेकडून पाणी आणू शकत नाही. तर मग येथील पुजाऱ्यांनी काय कल्पना केली की ह्या तलावातलं पाणी पाईपाद्वारे त्या तिथे गर्भगृहाच्या पाठीमागे त्यांनी एका नळाद्वारे आणलेलं आहे. कारण पश्चिमेकडे तुम्हाला उंबरा ओलांडून पाणी नेता येत नाही. केवळ या गोष्टीसाठी त्यांनी पाईपलाईन घेऊन ते कुंडामध्ये पाणी सोडलेलं आहे. म्हणजे गर्भगृहामध्ये आपण जो कुंड पाहतो त्या कुंडामध्ये आपल्याला एक पाण्याचा सततचा जो झरा पाहायला मिळतो ना, तो झरा या इथे पाण्याचा आहे. कारण हा पुष्करणी तलावात जे पाणी आहे त्या तलावातलं पाणी आपण त्या गर्भगृहामध्ये पाहायला मिळतं, कारण पाईपलाईन घेऊन त्यांनी ते पाणी आतमध्ये नेलेलं आहे. आता आपण या मंदिराच्या नंदी मंडपामध्ये उभे आहोत. हा नंदी तुम्ही जो पाहताय ना, हा अलीकडच्या काळामध्ये बनवलेला आहे. पूर्वीच्या नंदीची थोडी झीज झाली होती, त्यामुळे अलीकडच्या काळामध्ये हा नवीन नंदी बसवलेला आहे. आता आपण या सभा मंडपाच्या प्रवेशद्वारावर आलेलो आहोत आणि हे प्रवेशद्वार एक दोन तीन चार पाच सहा सात शाखांचा आहे. आणि ह्या प्रवेशद्वारावर आपल्याला इथे ह्या ठिकाणी काही सुरसुंदरी तसेच द्वारपाल दिसत आहेत. आणि ह्या मंदिराच्या इथे या उंबरठ्यावर आपल्याला इथे हे कीर्तिमुख पाहायला मिळतंय. इथे कीर्तिमुख आहे आणि इथे कीर्तिमुख आहे आणि हे जे आहे ह्याला मंडारक म्हणतात. आता हे कीर्तिमुख म्हणजे काय? आपल्या बऱ्याच भाविकांना कीर्तिमुख म्हणजे काय हे माहीत नसेल तर मी तुम्हाला कीर्तिमुख म्हणजे काय याची एक कथा सांगतो. तर जालंधर नावाचा एक राक्षस होता, तो शिवाचा परमभक्त होता. त्याने शिवाची अगदी मनोभावे भक्ती केली आणि शिव त्याला प्रसन्न झाले. परंतु शिव त्याला हा वर देण्यासाठी तयार नव्हते. त्याची काहीतरी परीक्षा घ्यावी म्हणून त्याला सांगितले की तू तुझं पूर्ण शरीर खाऊन टाक. त्याने शरीर खाऊन टाकायला सुरुवात केली. हात खाल्ले, पाय खाल्ले, पूर्णपणे शरीर खाल्लं, पण त्याला स्वतःचं मुख खाता येत नव्हतं. मग तेव्हा शिवा त्याच्यावर प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुझं हे मुख कीर्ती रूपाने माझ्या मंदिरामध्ये म्हणजे ह्या उंबरठ्यावर कायमस्वरूपी लागून जाईल. तेव्हापासून ह्या राक्षसाचं मुख इथे कायमस्वरूपी कीर्तिमुख म्हणून आपल्याला पाहायला मिळतं. आणि ही वर जी आहे ही इथे याला गणेशपट्टी किंवा ललाटबिंब असे म्हणतात. या ललाटबिंबावर तुम्हाला कधी लक्ष्मी कधी गरुड पाहायला मिळेल. जेव्हा तुम्ही शिवमंदिरात प्रवेश कराल त्या ठिकाणी तुम्हाला गणेश मूर्ती पाहायला मिळते, पण ज्या ठिकाणी विष्णू मंदिर आहे त्या ठिकाणी आपल्याला गरुड किंवा लक्ष्मी पाहायला मिळते. तुम्ही जर जवळून पाहाल या इथे इथे या, इथे इकडे. आता ही द्वार शाखा पहिली आहे. या ठिकाणी सिंहाचे मुख असलेले प्राण्यांची एकावर एक रचना केलेली आहे आणि त्यानंतर एक द्वार शाखा आहे, त्या पुढे अजून एक द्वार शाखा आहे आणि इथे काही छोट्या छोट्या मूर्ती आहेत आणि या इथे पुढे पण मूर्ती आहेत. सात द्वार शाखा आहेत आणि या इथे तुम्हाला सूरसुंदरी आणि द्वारपाल पाहायला मिळतील. मंदिर पाहताना नेहमी बाह्य मंदिराच्या ज्या बाह्य ठिकाणी जे देव असतील त्यांचं आधी दर्शन घेऊन मग आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. या इथे काही देवकोश आहेत, देवड्या आहेत. सध्या आता मूर्ती नाही आहेत. चला, आता आपण या मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहोत. जवळजवळ वीस खांब आहेत आणि या वीस खांबावर हा पूर्ण सभामंडप उभा आहे. या मंदिराच्या सभामंडपातील खांबांवर आपल्याला यादवकालीन शिलालेख पाहायला मिळतात. विशेषतः म्हणजे हे तिन्ही शिलालेख एक अक्षरी असून या मंदिराची प्राचीनता दर्शवतात. मंदिराची भव्यता पाहत पाहत आपण सभामंडपातून अंतराळामध्ये येऊन पोहोचतो आणि आपली नजर पडते ते गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर असलेल्या श्री विष्णूंच्या भग्न मूर्तींकडे.
हे पश्चिममुखी मंदिर आहे. कऱ्हा नदीचा उगम आहे इथं. आतमध्ये शिवलिंग स्वयंभू आहे.
म्हणजे का पाणी कायम बारा महिने इथं असतं.
बारा महिने पाणी म्हणजे इथं पंचनदी, पंचनदी जी म्हणतात ते ना, पंचनदी प्रगट झाली आणि करेला जाऊन मिळली.
अच्छा. अच्छा.
करेला जाऊन मिळल्यानंतर ती कऱ्हा नदी चालू झाली. दोन्हींचं मिलन झाल्यामुळं ते संगमेश्वर. स्वयंभू म्हणजे पाताळात जाण्याचा मार्ग. पाताळात जाण्याचा मार्ग म्हणजे आतमध्ये सोपान काकांना समाधी घ्यायला इथं परवानगी मिळाली. सोपानदेव सोपानदेवांना समाधी घ्यायला इथं परवानगी मिळाल्यानंतर सोपानदेव म्हणजे नारायणेश्वर, निवृत्ती म्हणजे त्र्यंबक, सिद्धेश्वर म्हणजे ज्ञानेश्वर आणि आदिमाया शक्ती म्हणजे मुक्ताई. त्यातनी नारायण महाराजांनी इथं तप केलं, सोपानदेवांनी केलं, सोपानदेवांना मिळालं इथल्या परवानगीने, त्या
म्हणजे त्यांना समाधी घ्यायची परवानगी इथे मिळाली.
इथून मिळाली.
अच्छा,
तर तेहतीस कोटी देवांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला त्या काळामध्ये. आणि इथं म्हणजे शेषनाग, म्हणजे आतमध्ये शेषनाग आहेत. पाताळात जाण्याचा मार्ग म्हणजे तिथं आतमध्ये शेष पात हा तर तिथं शेषनाग आहेत.
म्हणजे हा मार्ग पाताळात जातो. पिंडी खाली आहे.
शेषनाग तर सोपानदेव शेष अवतार, सोपानदेव शेष अवतार म्हणून त्यांना इथं समाधी घ्यायला परवानगी मिळाली. आणि नंतर त्याच्यानंतर कालांतराने नारायण महाराजांना इथं हो पाताळ दिसला आणि त्यांना देवाने सांगितलं असं असं कर. परंतु ते नारायण महाराज ह्या नारायणेश्वराच्या पुण्याने आणि त्यांच्या आईने इथं तप केलं, मला एखादं बाळ होऊ द्या.
म्हणजे नारायण नारायण महाराजांच्या आईंनी आणि महाराजांनी.
हा नारायण महाराजांच्या आईने तपश्चर्या केली, म्हणले ना मला एखादं बाळ होऊ द्या, नवस केला.
हम्म.
आणि त्या टायमाला त्यांचे वडील कृष्णा आणि आईचं नाव पार्वती, पण त्यांना एक मुलगा झाला म्हणजे ते नारायण महाराज.
अच्छा
तर ते नारायण महाराजांना आहे ना आईने माळ घातली होती, तर ती ते त्यांना माळ घातलीनंतर त्यांनी मग वयात आल्यानंतर इथं तपश्चर्या केली आणि त्यांना ते पाताळ दिसला.
अच्छा.
आता तर निवृत्तींनी समाधी घेतली, ज्ञानेश्वरांनी घेतली, काकांनी घेतली, आणि मी काय करू? मग मुक्ताईने ना गुरु झाली होती मुक्ताई, तर गु मुक्ताईने सांगितलं, म्हणले नारायणेश्वराच्या मंदिरामध्ये ना तप कर चांगदेवाला. मग चांगदेवाने बारा वर्षे तपश्चर्या इथं केली चांगदेवाने, आणि इथं बारा वर्षे तपश्चर्या करून मग चांगावटेश्वर तिथं ते निलन झाले.
त्या मंदिरात.
कोडीची मस्कोबाची पालखी यायची, पण ती आहे ना येताना जड असायची,
हा. अच्छा.
इथं यायची आणि मग इथं आहे ना पारणे बिरणे समजा उरकायचे आणि मग मस्कोबा इथनी पाताळात जात असं.
अरे बापरे.
इथनी पाताळात जायचं तर त्या टायमाला आहे ना पालखी जाताने कोडीतला जाताना आहे ना हलकी लागायची, येताना जड लागायची.
म्हणजे
देव पाताळात जाणार आणि जाताना पालखी हलकी लागायची.
रिकामी.
असं ही कहाणी आहे इथली. जे पश्चिममुखी दरवाजा आहे त्या दरवाज्यातनी पाणी आणायचं नाहीये, त्यांनी सिस्टीम करून ठेवलेली आहे.
अच्छा.
हे पाणी करे नदीचं पाणी खाली गेलेलं आहे, ती चंद्रभागा पाठीमागं, हो, तर तिथं सिस्टीम झाली तर त्या पद्धतीने ना पाणी खराब झालं.
हा. ती आपल्याला दिसतंय ते. हम्म.
खराब झाल्यानंतर आम्ही तिथं बोर सिस्टीम केली.
पुष्करणी तलाव आहे तो.
हो, बोर सिस्टीम केली आम्ही आणि ते पाणी बोर सिस्टीम करून पाईपलाईन करून तिथने पाणी ह्या सोडलं आतमध्ये आणि तिथून पूजे करतात.
हम्म.
मग देव कोण? तेच ते पांडुरंग. कानडा राजा पंढरीचा, पुरंदराचा हा परमात्मा म्हणजेच ते पांडुरंग. ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणजे सांगितलं ना, नारायणेश्वर म्हणजे सोपान, त्र्यंबकेश्वर म्हणजे निवृत्ती आणि सिद्धेश्वर म्हणजे ज्ञानेश्वर आणि आदिमाया शक्ती म्हणजे मुक्ताई. तर वरती जर उभं राहिलं किल्ल्यावरती तर तिकडे आहे ना महाबळेश्वर दिसतं, तिथून पलीकडे बघितलं तर कोंढाणा दिसतो, इकडं बघितलं कडेपठार आणि खाली बघितलं तर पाताळात जाण्याचा मार्ग हा दिसतो. परंतु जो भाविक असेल त्यालाच दिसतो. आणि तेवीस किल्ले देईन पण मी पुरंदर देणार नाहीये. कोण म्हटलं? शिवाजी महाराज. तेवीस किल्ले देईन मोगलांना पण पुरंदर देणार नाही. का तर पुरंदरमध्ये आहे ना काही तथ्य आहे ना, त्याच्यामुळं पुरंदर हा दिला नाही. तेवीस किल्ले दिले, परंतु कालांतराने तेवीस किल्ले जिंकून घेतले. दिलेर खानाने ना पुरंदरला वेढा टाकला.
हम्म.
त्या टायमाला आहे ना मुरारबाजीने आहे ना, इथे मुरारबाजी देशपांडे होते किल्लेदार, किल्लेदार दारुगोळा वगैरे असतो त्या पद्धतीने आहे ना, त्यांनी पण त्या पद्धतीने ते किल्लेदार म्हणजे किल्लेदारच होते.
त्यांनी बाजी लावूनच लढला किल्ला.
ब्राह्मणाचा माणूस हा हा प्राणाची बाजी लावून त्यांनी आहे ना किल्ला हे करून दिला नाही.
शेवटपर्यंत त्यांनी प्राणाची बाजी लावली, जिंकले.
शेवटी कंठात बाण शिरून ते आहे ना हा किल्ला सोडला नाही.
देह सोडला पण किल्ला सोडला नाही.
आणि मग तिथं तिल्लीच्या माळाला जास तोपर्यंत त्यांनी आहे ना देह तिथं सोडला. म्हणजे इथं किल्ल्यावरती फाटा फुटतो का, किल्ल्यावर रोड जातो तिथपर्यंत ते तिथं ती तिल्लीचं माळ म्हणतात.
अच्छा, म्हणजे त्यांचं शिर धडावेगळं होईपर्यंत लढत होते ते.
हा कंठात बाण होता तरी बी लढत होता तो. का तर दिलेर खान म्हणला, ए अल्ला, ए कोण आहे माझ्या ह्याच्यात ये, तुला मी आहे ना बहालदार म्हणजे ना चांगली पदवी देईन तुला. परंतु तो म्हणला नाही, जान जे आहे पण वतन जे आहे.
आपण दर्शन घेऊन उत्तरेकडील दरवाजामधून बाहेर पडतो. बाहेर पडल्यानंतर आपल्याला डावीकडे हे मंदिर पाहायला मिळतंय धनकेश्वराचं. या या मंदिरात पाया पडूया.
या मुख्य मंदिराच्या जी तटबंदी आहे त्या तटबंदीमध्ये हे मंदिर कोरलेलं आहे. हे धनकेश्वराचं मंदिर. या मंदिराचं इथं आपल्याला गोमुख पाहायला मिळतंय. आपण जे गोमुख पाहतोय ते जमिनीच्या लेवलपासून आठ ते दहा फूट खाली आहे. म्हणजे ह्या मंदिराचा मूळ चौथरा, मूळ पाया हा जमिनीच्या लेवलपासून आठ ते दहा फूट खाली होता. म्हणजे आपल्याला ह्या मंदिराची भव्यता समजते. तुम्ही जे पाहताय त्यापेक्षाही दहा फूट मंदिर अजून खाली आहे. मंदिराच्या परिसरामध्ये अशी छोटी छोटी मंदिरे आणि दीपस्तंभ आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, तुम्हाला या मंदिरात जर यायचं असेल तर पुण्यावरून तुम्ही पुणे सातारा हायवेनी पण येऊ शकता, तसेच बापदेव घाटाने पण तुम्ही येऊ शकता. पुण्यापासून साधारणपणे चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर वसलेलं आहे. मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ, हा आजचा प्रवास नक्की आवडला असेल. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन प्रवासात, नवीन वळणावर, एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.